बोला बोला बोला, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आपल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्यासाठी उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु इथं आम्ही आपल्या पक्षाच्या आमच्या पक्षाच्या निर्णयाप्रमाणे आणि महाआघाडीच्या आपल्या नेत्यांनी ही जागा राष्ट्रवादींना सोडलेली आहे आणि राष्ट्रवादीचा एकच उमेदवार पाहिजे म्हणून तुम्ही मागे घ्या अशा प्रकारचे आम्हाला त्यांनी विनंती केली आणि पक्षाने सुद्धा आम्हाला सूचना केली की ही उमेदवारी आपण मागे घेतली पाहिजे आणि म्हणून ही आम्ही उमेदवारी आता मागे घेत आहोत. आणि ह्या उमेदवारीमुळं खरं म्हणजे राष्ट्रवादींनाच फायदा झाला असता, परंतु आता ह्या उमेदवारीमुळं ह्या दोघांमध्ये जी लढत होईल त्या लढतीचे परिणाम काय होतील हे काही सांगता येणार नाही. आता
गावित साहेब, मोठी ताकद तुमची आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की भास्कर भगरेंचा पराभव होईल असं तुमचं म्हणणं आहे?
आम्ही पहिल्यापासून म्हणत होतो की भास्कर भगरे लोकांमधला उमेदवार नाही आहे, त्याला प्रयत्न करून आपल्याला निवडून आणावं लागेल आणि त्याच्यासाठी इथं सगळे लोक एकवटून कामाला लागले तरच भास्कर भगरेचा यश म्हणजे शक्य आहे, अन्यथा ते पण अडचणीत येऊ शकतात. अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत मतदारसंघामध्ये आहे. आम्ही तर पाठिंबा दिला, पक्षाने आम्हाला सांगितलं की राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार भगरे यांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आम्ही त्याचं काम पण म्हणजे इमानदारीने करू याच्याबद्दल काही शंकाच नाही, परंतु राष्ट्रवादींनी सुद्धा आता जोरात तयारीला लागलं पाहिजे अशा प्रकारची आम्हाला पण थोडी म्हणजे सूचना करावीशी वाटते.
भास्कर भगरेंच्या नेमक्या काय अडचणी आहेत की जेणेकरून त्यांना फटका बसू शकतो? तुम्ही म्हटलात की तुमच्या उमेदवारी जर असती तर त्यांनाच फायदा झाला असता.
नाही, आमच्या उमेदवारीबद्दल सर्वदूरपर्यंत मतदारांमध्ये आमचं काम आणि आमचं नाव हे होतं. भास्कर भगरे आतापर्यंत स्कूल मास्तर म्हणूनच होते आणि त्यांना अचानकपणे शाळेमधून आणून लोकसभेचा उमेदवार केलेला आहे. आता याच्यामध्ये काही लोकांची संभ्रमावस्था आहे. आम्ही जे पाहिलं की काही लोक म्हणायचे की याला काही वर्ष तर 2-3 वर्ष ते लोकसभेचा अभ्यास करावा लागेल, प्रश्न कोणते जाणून घ्यावे लागतील आणि मतदारसंघातील प्रश्न कोणते आहेत याचा सुद्धा अभ्यास करावा लागेल, कारण पार्लमेंटमध्ये चांगलं बोलणं किंवा चांगलं वक्तव्य हे मतदारसंघामधले प्रश्न माहीत असले तरच होऊ शकतंय, अन्यथा निव्वळ कायद्यावरती किंवा लोकसभेच्या तिथल्या प्रश्नावरती वक्तव्य करून चालत नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतंय की काही लोकांची आताही आम्हाला फोन आले की तुम्ही मागे घेऊ नका, परंतु आम्ही पक्षाचे बांधलेल्या शिस्तीचे आहोत आणि त्यामुळं पक्षाने आम्हाला जो आदेश दिला त्याप्रमाणे आम्ही आता मागे घेतोय.
गावित साहेब, तुम्हाला पुढे शब्द देण्यात आलाय का काही विधानसभा वगैरे तुम्हाला काही लढवायचं पुढे काही शब्द नाही, किती जागांमध्ये
शरद पवार आणि तुमची भेट झाली होती,
नाही, तसा शब्द वगैरे काही दिलेला नाही आणि त्यांचे शब्द किती वेळ म्हणजे किती गांभीर्याने घेतात ते आपल्याला माहीत आहे.
वगैरे?
त्यामुळं कोणाच्या शब्दावरती पण आम्ही विसंबून राहिलेलो नाही. आमच्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आम्ही ही उमेदवारी मागे घेत आहोत.
शरद पवार आणि तुमची भेट झाल्याचं कळत होतं, जळगावमध्ये भेट झाली
शरद पवारांची भेट झाली होती.
शरद पवार आणि आमची भेट याच्यासाठी आम्ही केली होती की ज्या दिवशी भगरे सरांचा फॉर्म भरला त्या दिवशी जयंत पाटलांनी असं वक्तव्य केलं की काही उमेदवार हे बीजेपीच्या कॉन्ट्रॅक्टवरचे उमेदवार आहेत आणि हे निवड राष्ट्रवादी पक्षाच्या आणि आघाडीच्या उमेदवाराला पाडण्यासाठी आहेत.
होती.
आणि अशा प्रकारे त्यांनी जे काही उमेदवार आपले वाच्यता केली, आम्ही त्यांना म्हणत होतो हे एका अनुभवी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे यांना हे सोबत नाही आणि असं बालिशपणाचं वक्तव्य करणं हे पण बरोबर नाही. मी सात वेळेस निवडून आलो, 10 वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली आणि अनुभव पण आमच्याकडे आहे, काही गांभीर्य पण आहे. आम्ही उमेदवारी करतोय म्हणजे फक्त आमच्या स्वार्थासाठी करतोय अशातला भाग नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं खालच्या दर्जाला जाऊन वक्तव्य करणं, आमच्यावरती शिंतोडे उडवणं हे काही बरोबर नाही. हे आम्ही शरद पवारला सांगण्यासाठी मी शिरीष कोतवाल, अनिल कदम अशा प्रकारचे आणि भोसले साहेब नाशिकचे आमदार असे आम्ही तिघेही गेलो होतो आणि त्यांना सांगितलं हे बरोबर नाही, तुम्ही याच्याबद्दल स्पष्टीकरण दिलं पाहिजे. कारण त्यांना विचारण्यापेक्षा तुम्हाला पक्षाचे प्रमुख म्हणून तुमच्याकडं आम्ही ही तक्रार सांगतोय आणि त्याप्रमाणे त्यांनी ते पण मान्य केलं की ह्याबद्दल आम्ही पण दिलगिरी व्यक्त करतोय आणि तशा प्रकारचं पत्र त्यांनी आपल्या प्रेस मीडियाला आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला त्यांनी तसं प्रसारित करण्याचं आम्हाला सांगितलं होतं.
एकूणच जर दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या भेटीच्या दरम्यान शरद पवारांसोबत तुमची काही चर्चा झाली का? काय नेमकं राजकीय गणित तुम्ही मांडली असणार?
नाही, त्यांच्याबरोबर ह्या मतदारसंघात आम्ही मागे घ्यावं की पुढे राहावं याच्याबद्दलची चर्चा नाही. हे फक्त आम्ही त्यांना सांगितलं की हे जे तुम्ही बोललेले आहात हे आमच्या आतापर्यंत त्या चारित्र्याला डाग लावणारं अशा प्रकारचं आहे, तुम्ही ते स्पष्टीकरण केलं पाहिजे. नंतर माघार घ्यायचं का काय करायचं तो आम्ही पुढचा विचार आमच्या पक्षाच्या निर्णयाप्रमाणे करू. आणि त्याप्रमाणे आमच्या पक्षाची कालच ऑनलाईन मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आपण ही उमेदवारी मागे घ्यावी आणि त्याप्रमाणे आम्ही आज ही उमेदवारी मागे घेतोय.
गावित साहेब, एक शेवटचा मुद्दा.
की उमेदवारी तुम्ही मागे घेतात, मात्र तुमचे मतदार तुमच्याशी एकनिष्ठ आहे, तुम्ही ज्यांना सांगणार त्यांनाच ते मत देणार. तर काय वाटतं तुम्हाला, तुतारी त्या लोकांपर्यंत पोहोचली आहे का?
हे तुतारी तर एकदम नवीनच निशाणी आहे आणि आमचा जो मतदार आहे तो मतदार थोडा अडाणी पण आहे आणि त्यामुळं काही गफलत होऊ शकेल, परंतु मला वाटतंय की आम्ही ती सुधारण्याचा प्रयत्न करू आणि तुतारीवरती सगळे लोक मतदान करतील अशा प्रकारचा आमचा पण प्रयत्न राहील.
2 मिनिटं थांबा. Yes, 1 2.